ही एक हृदयस्पर्शी मराठी गोष्ट आहे. आईची आठवण. गावाकडच्या एका छोट्या घरात राहणारा ऋषी लहानपणापासूनच आईच्या प्रेमात न्हालेला. वडील कामासाठी शहरात गेले आणि आई ऋषीला लहानपणीच एकटीच वाढवत होती. तिच्या हातच्या गरम भाकऱ्या, मऊ लोणी आणि अंग झाकेल इतके मायेचे उबदार पद ऋषीला कायम आठवत होते. पण काळ बदलत गेला. शिक्षणासाठी ऋषी शहरात गेला. आईचा फोन यायचा, "काय ग पिल्लू, जेवलास का?" आणि तो म्हणायचा, "आई, ऑफिसमध्ये आहे, नंतर बोलेन." आईचं हसणं थांबायचं. पण ती दररोज फोन करायची. एका दिवशी कामात गढून गेलेल्या ऋषीचा फोन वाजला. आईचा फोन. "आता नाही आई, महत्वाचं मीटिंग आहे," असं म्हणत त्याने फोन कट केला. ती रात्र आली जेव्हा गावाकडून एक बातमी आली. "तुझी आई गेली." तो धावत गावाकडे गेला. अंगणात आई शांत निजली होती. तिचा चेहरा हसरा, पण डोळ्यातून झरत होतं अश्रूंनी भरलेलं आयुष्य. तिच्या खांद्यावर असलेल्या पदरावर ऋषीने डोकं टेकवलं आणि तो रडू लागला. "आई, मला माफ कर. मी फक्त एकदाच तुझ्या आवाजाला प्रतिसाद दिला असता." शेवटचा संदेश. आईबाबांचे फोन, बोलावणं, आपल्यासाठी वेळ काढणं कधीच हलकं घेऊ नका. काळ परत येत नाही. तुला हवं असेल का मी एका खूप भावनिक प्रेमाची गोष्ट लिहून देऊ? की हवी का एक हॅपी एंडिंग असलेली भावनिक गोष्ट?